नमस्कार, Pratiksha Home Recipe cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अतिशय झटपट इन्स्टंट तयार होणारे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. गणपती बाप्पासाठी हे इन्स्टंट मोदक सहज घरच्या साहित्यात बनवून तयार होतात. या मोदकासाठी आपल्याला सारण बनवायची गरज लागत नाही, उकड काढायची किंवा तळायचीही गरज लागत नाही. अतिशय झटपट गणपती बाप्पासाठी हे मोदक बनवून तयार होतात. चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करूया. आणि शिवाय हे मोदक खूप पौष्टिकही आहेत आणि खायलाही टेस्टी लागतात. मोदक बनवण्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. यामध्ये इथं मी 1 चमचा खसखस घातलेली आहे. आता ही खसखस आपल्याला छान अशी या तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. छान असं खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. खसखस भाजताना गॅस हा कमीच ठेवायचा आहे. खसखस छान भाजून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला काजू बदामचे तुकडे घालायचे आहेत. इथं मी काजू बदामचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे तुकडे आपल्याला छान सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. आता काजू बदामचे तुकडे घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. छान असं हलक्या सोनेरी रंगावरती भाजून झालं की आपल्याला यामध्ये ड्राय कोकोनट पावडर टाकायचे आहे. इथे मी रेडीमेड ड्राय कोकोनट पावडर टाकलेले आहे. त्याला डेसिकेटेड कोकोनट पावडर असंही बोलतात. त्याऐवजी तुम्ही इथे सुकं खोबऱ्याचा किसही घालू शकता. आता आपल्याला याला छान असं सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं छान असं सोनेरी रंगावर इथं मी भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये इथं मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. आता आपण हे gavhachya pithache modak बनवत आहोत, त्यामुळे हे मोदक खूप पौष्टिक आहेत. आता इथं मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे गव्हाचं पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. तूप वितळले की यामध्ये इथं मी गव्हाचं पीठ टाकणार आहे. इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही वाटीच्या साहाय्याने मोजून घेऊ शकता किंवा कपाच्या साहाय्यानेही मोजून घेऊ शकता. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. आता सुरुवातीलाच मी जास्त तूप टाकलेलं नाही. ज्या पद्धतीने आपण बेसनचे लाडू बनवतो त्या पद्धतीने थोडं थोडं तूप टाकून हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने इथं मी थोडं थोडं तूप टाकून हे गव्हाचं पीठ भाजून घेणार आहे. पूर्णपणे हे गव्हाचं पीठ भाजायला आपल्याला 10 ते 15 मिनटं लागतात. त्यामध्ये हे छान असं भाजलं जातं. छान असं आपल्याला खमंग वास येईपर्यंत आणि छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं भाजून झालेलं आहे. यामध्ये अजून इथं मी 2 ते 3 चमचे तूप घातलेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला थोडं थोडं लागेल तसं तूप टाकत भाजून घ्यायचं आहे.
2 वाटी कपासाठी साधारणतः आपल्याला अर्धा कप तूप लागेल किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी टाकलं तरी चालेल. आता याच पद्धतीने आपल्याला हे कमी गॅसवरती असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता अजून इथे मी 2 मिनटं असं भाजून घेतलेलं आहे. इथं मी अजून इथं 2 चमचे तूप घातलेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला लागेल तसं तूप टाकत हे पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ भाजताना आपल्याला गॅस हा कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून छान असं खरपूस सोनेरी रंगावरती हे पीठ छान असं भाजलं जातं आणि छान असं या पिठाला खमंग वास येतो. बघू शकते 1-2 मिनटं अजून मी हे पीठ भाजून घेतलेलं आहे आणि अजून यामध्ये इथं मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. आता बघू शकता पीठ छान भाजायला लागलेलं आहे आणि पिठाला छान असं तूपही सुटायला लागलेलं आहे. पीठ असं ओलसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला ह्याला अजून असंच 5 मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं झालेले आहेत, म्हणजे टोटल आपले 15 मिनटं भाजून झालेले आहेत. बघू शकता पिठाला छान असा रंगही आलेला आहे, पिठाचं छान असं भाजून झालेलं आहे आणि मस्त असा खमंग सुवासही सुटलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तिथं तुम्ही अजून एखादा चमचा तूप घालू शकता. छान असं हे पीठ भाजून घेतलेलं आहे. आता हे मी एका वाटीत काढून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला इथं गुळाचा पाक करायचा आहे. 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथं मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे. तुम्हाला जर थोडंसं जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एखादं 2 चमचे गुळाचे जास्त घेऊ शकता. आता कढईमध्ये इथं मी गूळ टाकून घेतलेला आहे आणि यावरती 1 चमचा तूप घातलेला आहे आणि इथं मी 1.5 चमचा पाणी घातलेलं आहे, जेणेकरून आपला गुळाचा पाक पटकन वितळला जाईल. आता आपल्याला या गुळाचा एक तारी वगैरे पाक करायचा नाही, फक्त असा गूळ हा वितळून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला गुळाचा पाक करायचा नसेल तर तुम्ही असाही त्या गरम मिश्रणामध्ये गूळ असा मिक्स करून घेऊ शकता. बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे, गुळाचा पाक बनून तयार झालेला आहे. आता इथं मी हा गॅस बंद केलेला आहे. आपला हा गुळाचा पाक तयार झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये भाजून घेतलेलं पीठ मिक्स करायचं आहे.
इथं मी भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ या पाकामध्ये असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण मगाशी भाजून घेतलेलं सुकं खोबरं वगैरे मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने इथं मी असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि एखादा मिनिटभर आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. छान असं मिक्स केल्यावर इथं मी 1 चमचा विलायची पावडर टाकलेली आहे. या पद्धतीने आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत. पण आपल्याला हे मिश्रण थंड होऊ द्यायचं नाही. मिश्रण असं कोमट असतानाच आपल्याला याचे मोदक बनवून घ्यायचे आहेत. आता इथं मी मोदकचा साचा घेतलेला आहे, त्याला आधीच तूप लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे सारण भरत आपल्याला याचे असे मोदक बनवून घ्यायचे आहेत. असं सारण भरल्यावरती आपल्याला ते अंगठ्याच्या सहाय्याने असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे मोदक बनवून तयार होतात. आता या पद्धतीने इथं मी असे सगळे मोदक बनवून घेते. तुम्हाला जर सारण खूप असं कोरडं वाटत असेल आणि जसजसं थंड होईल तसं जर सारण कोरडं पडत असेल तर तुम्ही ते सारण परत कढईमध्ये असं गरम करून घेऊ शकता. आणि खूप जर कोरडं झालं असेल तर एखादा चमचा पाण्याचा टाकू शकता, म्हणजे सारण असं मऊ पडेल. साच्यामध्ये सारण भरलं की साचा छान असा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे असं छान असं मोदक बनवून तयार होतात. बघू शकता किती छान आपले इन्स्टंट मोदक बनवून तयार झालेले आहेत. याच पद्धतीने इथं मी सगळे मोदक असे बनवून घेतलेले आहेत. रोज वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक बनवत असाल तर त्यामध्ये याही पद्धतीचं मोदक बनवून बघा, खूप टेस्टी मोदक बनवून तयार होतात आणि खूप पौष्टिक मोदक बनवून तयार होतात. बघू शकता या पद्धतीने इथं मी असे सगळे मोदक असे बनवून घेतलेले आहेत. आता आपले हे मोदक तयार झालेले आहेत. गणपती बाप्पासाठी आपले हे स्पेशल मोदक बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहिल्यांदा माझ्या चॅनलला व्हिजिट करत असेल तर सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळतील. रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. चला तर भेटूया आपण अशाच आणखी एका व्हिडिओसोबत. नीचे खुसखुशीत मोदक कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन बघू शकता.